पर्याय नसतो साहेब.
आम्हाला जे काम आम्ही सांगितलं बाबा पंधरा दिवसात होईल, ते एजंट त्यांना दोन दिवसातच काम करून देईल.
क्या बात है.
कारण आम्ही वकील आहोत आणि परवाशिवाय आम्ही बोलणार नाही.
फक्त किरकोळ कामासाठी पण यांना वेळ भेटत नाही.
जयराम देशमुख साहेब यांनी मला सांगितले ती माहिती देता येणार नाही म्हणून म्हणून मी देऊ शकत नाही, तुम्ही साहेबांशी बोला. वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या गोष्टींसाठी म्हणतात ना की दुटप्पी भूमिका आहे.
हम्म, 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 हम्म.
तीन तास बसवल्याच्या नंतर त्यांनी एका कर्मचाऱ्याला पाठवलं, सांगितलं साहेब तुम्हाला पुढची तारीख देतो. मग शेवटी आंदोलनाचा पर्याय ते लोकशाहीने दिलेला आहे, त्याचाही विचार करण्यात हरकत नाही.
नाही, ते तर
या कामासाठी त्यांना नेमणूक केलेली आहे, तेच त्यांचं काम व्यवस्थित पद्धतीने करत नसतील तर त्याचा ब्लेम कुठल्याही सरकारवर जाणार आहे. येईल त्याची तक्रार करेल, मग आम्ही ऍक्शन घेऊ, अशा पद्धतीने कामकाज असतं.
नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आज पिंपरी चिंचवड शहरातला एक ज्वलंत विषय आपण चर्चेला घेत आहोत. शक्यतो त्या विषयाकडे कोणाचं लक्ष जात नाही. या शहरामध्ये तीस लाखाच्या या शहरामध्ये अप्पर तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय पुण्यामध्ये हवेली तहसील कार्यालयाच्या अंडर अप्पर तहसील कार्यालय हे पिंपरी चिंचवड शहरासाठी आहे. तिकडे कोणाचंही लक्ष जात नाही. अगदी तलाठी सर्कल पासून तर तहसील कार्यालयापर्यंत ज्वलंत विषय आपण चर्चेला घेत आहोत.
जी जी कामं आहेत शक्यतो त्या विषयाकडे कोणाचं लक्ष जात नाही.
म्हणजे अगदी तुम्हाला सातबारा उतारा काढण्याचा असू द्या, उत्पन्नाचा दाखला काढायचा असू द्या, शाळेचा कोणता जात दाखला काढायचा असू द्या, अन्य कोणते इतर कोणते तुमचे फेरफार उतारे असू द्या, किंवा गौण खनिज परवाना जो लागतो तहसील कार्यालयातून त्या संदर्भात असू द्या, महसूलच्या अंतर्गत येणारी सर्व कामं अगदी तलाठी सर्कल पासून तर तहसील कार्यालयापर्यंत जी जी कामं आहेत मोठ्या प्रमाणावरती अनागोंदी, प्रचंड गैरकारभार आहे, भ्रष्टाचार आहे.
या शहरामध्ये तीस लाखाच्या या शहरामध्ये अप्पर तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय पुण्यामध्ये हवेली तहसील कार्यालयाच्या अंडर अप्पर तहसील कार्यालय हे पिंपरी चिंचवड शहरासाठी आहे. तिकडे कोणाचंही लक्ष जात नाही. तहसील कार्यालय जी चालतात तलाठी सर्कल पासून तहसील कार्यालयापर्यंत ज्वलंत विषय आपण चर्चेला घेत आहोत. म्हणजे अगदी तुम्हाला सातबारा त्या विषयाकडे कोणाचं लक्ष जात नाही. उत्पन्नाचा दाखला या शहरामध्ये तीस लाखाच्या या शहरामध्ये तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय असू द्या, पुण्यामध्ये हवेली तहसील कार्यालयाच्या अंडर तहसील तहसील कार्यालय हे पिंपरी चिंचवड शहरासाठी आहे.
हे लोकांना माहिती आहे, पण बोलायचं कोणी, मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी, हा सगळा मोठा प्रश्न होता. चांगलं काम कोणी केलं असेल तर पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशन महसूलच्या अंतर्गत येणारी सर्व कामं असू द्या, चांगलं काम कोणी केलं असेल तर पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशन
तिकडे कोणाचंही लक्ष जात नाही. पुण्यामध्ये जी जी कामं आहेत जी जी कामं आहेत
भ्रष्टाचार चालतो. तुम्ही तक्रार काय केली नेमकं जर त्याचं पहिलं दाखले घेण्यासाठी ते ज्यावेळेस तहसील कार्यालयात जातात त्यावेळेस त्यांना एजंट शिवाय पर्याय नसतो साहेब.
आम्हाला जे काम आम्ही सांगितलं बाबा पंधरा दिवसात होईल, ते एजंट त्यांना दोन दिवसातच काम करून देईल.
त्यावेळेस त्यांना एजंट शिवाय पर्याय नसतो साहेब.
कारण आम्ही वकील आहोत आणि बोलणार नाही.
फक्त किरकोळ कामासाठी पण यांना वेळ भेटत पंधरा दिवसात होईल, ते एजंट त्यांना दोन दिवसातच काम करून देईल.
जयराम देशमुख साहेब यांनी मला सांगितले ती माहिती देता येणार नाही म्हणून म्हणून नाही.
त्यावेळेस त्यांना एजंट शिवाय पर्याय नसतो साहेब.
वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या गोष्टींसाठी म्हणतात ना देशमुख साहेब यांनी मला
फक्त किरकोळ कामासाठी पण यांना वेळ भेटत पंधरा दिवसात होईल, ते एजंट त्यांना दोन दिवसातच काम करून देईल.
त्यावेळेस त्यांना एजंट शिवाय पर्याय नसतो साहेब.
सांगितले ती माहिती देता येणार नाही म्हणून नाही.
फक्त किरकोळ कामासाठी पण यांना वेळ भेटत पंधरा दिवसात होईल, ते एजंट त्यांना दोन दिवसातच काम करून देईल.
पाठवून सांगितलं साहेब तुम्हाला पुढची तारीख देतो. त्यांनी मला सांगितले ती.
त्यांना
या कामासाठी त्यांना नेमणूक केली आहे, सांगितलं साहेब तुम्हाला पुढची तारीख,
किरकोळ कामासाठी पण यांना वेळ भेटत नाही.
त्यावेळेस त्यांना एजंट शिवाय पर्याय नसतो साहेब.
आम्हाला जे काम आम्ही सांगितलं बाबा पंधरा दिवसात होईल, ते एजंट त्यांना दोन दिवसातच काम करून देईल.
क्या बात है.
कारण आम्ही वकील आहोत आणि परवाशिवाय आम्ही बोलणार नाही.
फक्त किरकोळ कामासाठी पण यांना वेळ भेटत नाही.
जयराम देशमुख साहेब यांनी मला सांगितले ती माहिती देता येणार नाही म्हणून म्हणून मी देऊ शकत नाही, तुम्ही साहेबांशी बोला. वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या गोष्टींसाठी म्हणतात ना की दुटप्पी भूमिका आहे.
हम्म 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 हम्म
तीन तास बसवल्याच्या नंतर त्यांनी एका कर्मचाऱ्याला पाठवलं, सांगितलं साहेब तुम्हाला पुढची तारीख देतो. मग शेवटी आंदोलनाचा पर्याय ते लोकशाहीने दिलेला आहे, त्याचाही विचार करण्याचा हरकत नाही.
नक्कीच आहे, काय प्रश्न.
या कामासाठी त्यांना नेमणूक केलेली आहे, तेच त्यांचं काम व्यवस्थित पद्धतीने करत नसतील तर त्याचा ब्लेम कुठल्याही सरकारवर जाणार आहे. येईल, त्याची तक्रार करेल, मग आम्ही ऍक्शन घेऊ, अशा पद्धतीने कामकाज असतं.
नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आज पिंपरी चिंचवड शहरातला एक ज्वलंत विषय आपण चर्चेला घेत आहोत. शक्यतो त्या विषयाकडे कोणाचं लक्ष जात नाही. या शहरामध्ये तीस लाखाच्या या शहरामध्ये अप्पर तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय पुण्यामध्ये हवेली तहसील कार्यालयाच्या अंडर अप्पर तहसील कार्यालय हे पिंपरी चिंचवड शहरासाठी आहे. तिकडे कोणाचंही लक्ष जात नाही. अगदी तलाठी सर्कल पासून तर तहसील कार्यालयापर्यंत जी जी कामं आहेत, म्हणजे अगदी तुम्हाला सातबारा उतारा काढण्याचा असू द्या, गैरकारभार हे भ्रष्टाचार आहे हे लोकांना माहिती आहे, पण बोलायचं कोणी, मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी, हा सगळा मोठा प्रश्न होता. पण हे चांगलं काम जर कोणी केलं असेल तर पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनने, म्हणून त्यांचं धन्यवाद. त्यांना खास आपण पाचारण केलेलं आहे. आज या चर्चेसाठी आपण पाचारण केलं त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष गौरव वाळुंज सर आहेत, आपलं स्वागत आहे. त्यांच्या शेजारी बार असोसिएशनचे सचिव उत्तम खंदारे आहेत, आपलंही स्वागत आहे. खंदारे साहेब, तुम्हा दोघांनाही मी विचारतो, सुरुवातीला अध्यक्ष म्हणून तुम्ही जी तक्रार केलेली आहे की पिंपरी चिंचवड तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालयामध्ये प्रत्येक कामासाठी पैसा द्यावा लागतो, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार चालतो, तुम्ही तक्रार काय केली नेमकं, जर त्याचं पहिलं स्वरूप सांगा आम्हाला.
अं, याच्यामध्ये असं आहे की पिंपरी चिंचवड ज्यावेळेस अं, नागरिकांना, पिंपरी चिंचवडमधील नागरिकांना ज्यावेळेस समस्या येतात तर कोणी ना कोणी कोणा कोणामार्फत तरी तरी वकिलांकडे पाचारण करतात किंवा आम्हाला असा दाखला काढायचा, आम्हाला अं, डोमिसाईल काढायचं किंवा काय असेल, त्या अशा गोष्टीसाठी ज्यावेळेस आम्ही त्याचा सर्वे केला किंवा काय बाबा, तर ते म्हटले की बाबा वकिलांकडे होण्यापेक्षा एजंट आम्हाला पटपट पटकन, म्हणजे आम्हाला जे काम आम्ही सांगितलं बाबा पंधरा दिवसात होईल, ते एजंट त्यांना दोन दिवसातच काम करून देईल.
क्या बात आहे.
म्हणजे अशी एवढी, म्हणजे ते एजंटचा इतका सुळसुळाट झालाय, म्हणजे वकिलांपेक्षा एजंटला कामं जास्त आहेत असं म्हणायला काय अवघड ठरलं.
हा बर हा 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 हा
कारण तिथं काही जरी काम आपण म्हटलं वकिलांचं, आता कोणी काही प्रश्न असेल म्हणजे सिव्हिलचं काय असेल, म्हणजे प्रमाणपत्र असेल किंवा सातबारा असेल, मोस्ट प्रोबेबली वकिलांकडे पाचारण करतात लोक. वकिलांकडे पाचारण करत असताना बाबा त्यांचं अडचणी काय आहे काय आपण समजून घेतो. त्या समजल्या पलीकडे ज्यावेळेस आपण ह्या विषयामध्ये आम्ही ज्यावेळेस हात घातला त्यावेळेस आम्हाला कळलं की बाबा इथं तर फक्त एजंट, म्हणजे साहेब तुम्ही पंधरा दिवस म्हणताय पण आम्हाला दोनच दिवसात, हा दोन दिवसात, म्हणजे एवढं त्या त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं, आम्ही सदस्यांनी सर ठरवलं, उमेश असेल, बाकीचे मंगेश खराबे, आमचे धनंजय कोकणे, आमची चार पाच जण, आमची जेवढी कमिटी आहे आम्ही ठरवलं आणि त्यानुसार आम्ही एक अर्ज केला लोढे साहेबांना.
मिळू शकतो. अच्छा, काय नेमकं अर्जात म्हटलं काय तुम्ही नेमकं जरा थोडं?
अर्जामध्ये यांचा जो देशमुख साहेब किंवा अप्पर तहसीलदार किंवा तिथले जे आहेत त्यांचा जो अनागोंदी कारभार, म्हणजे एजंटचा सुळसुळाट, जी काम होत नाही. आता काही तिथं आरटीएस अपील आहेत. एक माझं मी स्वतः तुम्हाला एक उदाहरण देतो की दोन हजार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये एक आरटीएस अपील आहे, हे अपील आहे दोन हजार तेवीस अपील आहे.
हा हा बर, दोन हजार तेवीसच.
अर्जदार आहे सुकेश कुमार जोशी, यांचं फक्त सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती, फक्त दुरुस्ती.
बर, हा हा फक्त एवढंच होतं. हं
त्यांनी जॉईंट खरेदी, जॉईंट जमीन घेतली होती बायकोच्या आणि दोघांच्या नावाने.
बर,
बायकोचं नाव आहे सातबाऱ्याला, फक्त दुरुस्तीसाठी यांनी अर्ज केला होता. आता वर्ष होऊन गेले, वर्ष होऊन गेलं म्हणजे फक्त किरकोळ कामासाठी पण यांना वेळ भेटत नाही, सुनावणी नाही, काहीच नाही.
मग सुनावणी पण नाही, काहीच नाही पुढं.
आणि आज आम्ही जर त्या फाईलचं स्टेटस बघायला ती फाईल सापडत नाही. म्हणजे अशी कंडिशन आहे. असा जर यांचा कारभार चालू आहे.
नाही नाही नाही, भयंकर आहे, भयंकर आहे. खंदारे साहेब, नेमकं काय सांगाल, या कार्यालयामध्ये अनागुंदी आहे, भ्रष्टाचार आहे, तुम्ही बार असोसिएशनने जे आरोप केलेले आहेत आरोप अत्यंत गंभीर आहेत. जनता बोलत नाही, जनता मुखी आहे, जनता मुखी आहे.
बरोबर
या शहराला सध्या कोणी नेता नाहीये.
बरोबर.
तीन आमदारांच्या अंडर संपूर्ण कार्यालय चालतात, शासकीय कार्यालय. तुम्ही जे आता उपक्रम घेतलाय हाती, मग तहसील कार्यालय भ्रष्टाचार मुक्त करण्याचा काय आता तुमचा जो उपक्रम असं म्हणायला हरकत नाही, तर नेमके काय आरोप आहेत, तुम्ही काय काय तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवाला काय काय आलेलं आहे?
येस, आता मी याच्यामध्ये फक्त आरोप केलेले नाही, त्या आरोपांचं पूर्णपणे समर्थन करण्यासाठी मी कागदपत्रही तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो.
हा पुराव्याशिवाय आरोप करण्याचा अर्थ नाही.
येस, शंभर टक्के. कारण आम्ही वकील आहोत आणि परवाशिवाय आम्ही बोलणार नाही. याच्यामध्ये आम्ही सांगितलेले आहे की बाबा तिथला कर्मचारी जे आहेत, तिथले जे काही कर्मचारी आहेत, मी अपर तहसीलदार, जे नायब तहसीलदार आहेत त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, ते तर वेगळ्याच पद्धतीने वागतात. पण त्यांचे जे कर्मचारी आहेत अतिशय उद्धटपणे वागतात. तिथे येणारे ज्येष्ठ नागरिक असेल किंवा तिथे येणारे महिला असतील किंवा आमचे वकील असतील, यांना अतिशय उद्धटपणे त्यांच्याकडून उत्तर दिली जातात, प्रश्नांची उत्तरं दिली जात नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की तारखा ज्या पडतात की बाबा एखादी तारीख एखादं अर्जंट असते की बाबा आरटीएस अपील आहे किंवा बाकीच्या गोष्टी, त्यामध्ये तुम्ही रिक्वेस्ट करता एखाद्या कर्मचाऱ्याला किंवा मला साहेब जवळची तारीख द्या, मी दिली, मी सांगेल त्याच पद्धतीने तुला ऐकायला लागेल.
अरे
ही उद्धटपणाची त्यांची भाषा तिथली असते. त्यानंतर तिथे वेळेत ज्यावेळेस माहिती अधिकारात तुम्ही एखादी माहिती मागायला जाता त्यावेळेस तुम्हाला तिथे ती माहिती उपलब्ध करून दिली जात नाही, कितीही सोपी माहिती असेल किंवा एकाच प्रकारचे एकाच प्रकारचे तुम्ही म्हणतात ना दोन अर्ज केलेले असतील तर त्या अर्जांमध्ये दुटप्पी भूमिका तिथल्या जनमाहिती अधिकारी म्हणजे नायब तहसीलदार मॅडमांची असते.
हम्म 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 हम्म
त्यात असे की बाबा एका मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की एका अर्जामध्ये काय झालं होतं की मी त्यांना दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्या कार्यालयाने जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या अठ्ठेचाळीस सात आणि आठ अन्वये जे काही आदेश पारित केलेले आहेत दंडात्मक तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने, ते आदेशांच्या मी प्रती त्यांना मागितल्या. दोन हजार वीस ते चोवीस दंडाचे आदेश जे काय झाले त्या प्रती मी त्यांच्याकडून मागितल्या. तर त्यांनी मला एक महिनाभरामध्ये त्यांनी मला ते पेपर उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर मी आठ दहा दिवसांनी पुन्हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पारित झालेले सर्व आदेश, पहिले काय होते दंडाचे आदेश, नंतर मागितले पारित झालेले सर्व आदेश, तर त्या सर्व आदेशाच्या वेळेस त्यांच्या डोक्यात काहीतरी पाल कुंकुरली. त्यावेळेस त्यांनी असं मला उत्तर दिलं की बाबा तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्याच्यामध्ये बिल्डरचं नाव, गावाचं नाव, सर्वे नंबर किंवा त्या पर्टिक्युलर एस आरचा नंबर तुम्ही मेन्शन केलेला नाही, म्हणून आम्ही तुम्हाला ही माहिती देऊ शकणार नाही.
कमाल आहे. <laughs>
त्यांना बोललो मी, मॅडम तुम्ही असंच मागच्या वेळेस मला असं असं अशाच पद्धतीने तुम्ही मला माहिती उपलब्ध करून दिलेली आहे, मागच्या वेळेस तुमच्याकडे ती माहिती उपलब्ध आहे. त्यांनी झेरॉक्स काढूनही ठेवले होते ते. फक्त तहसीलदार जे आहेत, अपर तहसीलदार जयराज देशमुख साहेब यांनी मला सांगितले ती माहिती देता येणार नाही म्हणून म्हणून मी देऊ शकत नाही, तुम्ही साहेबांशी बोला. अशा पद्धतीने मला उत्तर कोणी दिलं, जन माहिती अधिकारी की ज्या स्वतः ती माहिती देण्यासाठी मला लायबल आहेत, रिस्पॉन्सिबल आहेत, त्यांनी ती मला माहिती नाकारली.
सक्षम आहेत ते. हम्म हम्म हम्म
मी त्यानंतर फर्स्ट अपिलामध्ये या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. फर्स्ट अपिलाची ज्यावेळेस सुनावणी घेतली होती त्यावेळेस प्रथम अपिली अधिकारी सुनावणीला अधिक उपस्थित नाहीत.
उपस्थित नाही.
नाही, त्यांना फोन करतोय, फोन घेत नाहीत, मेसेज केले तर मेसेजचा रिप्लाय नाही.
हम्म.
मग तीन तास बसवल्याच्या नंतर त्यांनी एका कर्मचाऱ्याला पाठवलं, सांगितलं साहेब तुम्हाला पुढची तारीख देतो. ठीक आहे म्हणलं. मी एक अर्ज लिहिला, तिथं इन्वर्ट केला की बाबा मी आलो होतो आणि मी अशा अशा पद्धतीने मी हा अर्ज इन्वर्ट करत आहे. बरं, मी तिथं प्रथम म्हणजे अपिलार्थी म्हणून तिथं उपस्थित असताना माझी हजेरी घेणं महत्वाचं आहे, ते घेतलंच नाही.
बरोबर, अगदी प्रश्न.
मग अशा पद्धतीने त्यांची वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या गोष्टींसाठी म्हणतात ना की दुटप्पी भूमिका आहे.
हम्म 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 हम्म.
मग म्हणतात एक वकील म्हणून, एक बारचा पदाधिकारी म्हणून जर माझीच ही अवस्था असेल तर सामान्य नागरिकांवर कुठल्या परिस्थिती निर्माण होत असेल याचा विचार आपण सर्वांनी करायला पाहिजे.
नाही, मला मला आज तुम्हाला पाचारण करण्यामागचा मुख्य हेतू तोच आहे. या शहरामध्ये जवळपास तीन लाख विद्यार्थी आहेत.
बरोबर
दहावी बारावी पास झाल्यावरती त्यांना पुढे बारावीच्या विद्यार्थ्यांना पुढे परीक्षा द्यायची असतात, दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायच्या असतात. ऍडमिशन घेण्यासाठी त्यांना उत्पन्नाचा दाखला लागतो, त्यांना बाकी त्यांचे जातीचे दाखले लागतात, डोमिसाईल सर्टिफिकेट लागतात.
बरोबर
हे सगळे दाखले घेण्यासाठी ते ज्यावेळेस तहसील कार्यालयात जातात त्यावेळेस त्यांना एजंट शिवाय पर्याय नसतो साहेब.
खरं
म्हणजे हे मी बरेच तक्रार येतात तशा, परंतु लोक तक्रार करत नाही. करायचं काय, शेवटी वैतागतात, अक्षरशः शिवीगाळ करतात, गप्प बसतात आणि एजंट मार्फतच कामं होतात. तुम्ही ते धाडस केलं म्हणून खास तुम्हाला इथं पाचारण केलं. या शहरामध्ये सी एफ सी सेंटर्स, ज्याला आपण नागरी सुविधा केंद्र म्हणतो, ती कशासाठी?
बरोबर.
तर लोकांना सगळ्यांनी एकाच ठिकाणी तिथे जाऊ नये, यांच्या मार्फत ते जावं, या कार्यालयामार्फत, म्हणून ते केले जातात. सी एफ सी सेंटरचा तुमचा अनुभव काय?
नाही, आता मी पहिल्यांदा मुद्दा हा घेईल की लोकांना एजंट लोकांकडे किंवा सीएफसी सेंटरकडे का जावं लागतं.
हा हा
शासनानं ज्यावेळेस हा उपक्रम केलेले आहेत की एखादा दाखला काढायचा असेल तर तुम्ही पब्लिक पण तो दाखल्यासाठी अप्लाय करू शकते.
अर्थात अर्थात
त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अप्लाय करता त्यावेळेस पब्लिक लॉग इन आणि ई सेवा केंद्रासाठी मग सीएफसी सेंटरचं लॉग इन असे दोन वेगवेगळे प्रकारचे लॉग इन आहेत. पण ज्यावेळेस तुम्ही पब्लिक लॉग इन मध्ये एखाद्या दाखल्यासाठी अप्लाय करता त्यावेळेस तुमच्या दाखल्यासाठी ते कागदपत्र तहसील कार्यालय एक्सेप्टच करणार नाही अनटिल अँड अनलेस ते सीएफसी सेंटर.
अच्छा,
बरं, सीएफसी सेंटर म्हणजे काय आहेत की आज सीएफसी सेंटर म्हणजे एक प्रकारचे एजंटच आहेत ना. जरी ते शासनाने बाबा लोकांच्या सोयी सुविधेसाठी ते आलेले आणले असतील, सीएफसी सेंटरसाठी सर एखाद्या दाखल्यासाठी अर्ज करण्यासाठी नाममात्र शुल्क आहेत, पण तिथं येस नाममात्र शुल्क आहेत, पण त्याच ठिकाणी तुम्ही जर उत्पन्नाचा दाखला काढायला गेले तर तुमच्याकडून पाचशे रुपये घेतले जातात.
हो, तिथे रेट कार्ड असं दिलेलं असतं,
बरं, ते उत्पन्नाच
त्याला प्रत्यक्ष असतात किती? पंचवीस रुपये फक्त ना मात्र, आणि ते घेतात पाचशे रुपये.
yes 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 का तर तुम्हाला लवकर पाहिजे, कारण काय आज मला शैक्षणिक रिक्वायरमेंट आहे, मला शिष्यवृत्तीसाठी फॉर्म भरायचा आहे, किंवा आपण आता आता पाहिलं असेल की लाडकी बहीण योजना, त्यासाठी उत्पन्नाचा दाखल्याचं त्यांनी क्रायटेरिया ठेवलेला आहे.
गरज असते. अहो त्यावेळेस महिलांचे फार हाल झाले, प्रचंड हाल झाले. या शहरामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक एक लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि सर्वाधिक एक लाख महिला या शहरातल्या लाभार्थी आहेत या राज्य सरकारच्या, त्या महिला आपल्या ह्याच्यातल्या लाडकी बहीण योजनेतल्या. त्याच्यामुळे त्यावेळेस ज्या तक्रारी आल्यात ना त्या सी एफ सी सेंटरच्या, त्या फार सिरियस आहेत.
तर तीन हजार रुपये तीन हजार रुपये द्यायचे, एका दिवसात तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मिळणार. जर तुमची फायनान्शियल कॅपॅसिटी असेल तर तुम्हाला एका दिवसात मिळणार आहे, पण नाहीये तर तुम्हाला महिनाभर पण मग तलाठी ऑफिसला जा, तहसील ऑफिसला जा, तलाठी ऑफिसला जा, तहसील ऑफिसला जा, हे पेपर नाही ते पेपर नाही, ह्याच्यावर असं आणा त्याच्यावर तसं आणा, ह्या पद्धतीने एक सामान्य नागरिकाला पळवलं जातं. पण तिथंच एजंट असेल तर तुमचे इमिजिएट काम होतं. पण एजंट लोकांमध्ये सगळ्याच एजंट लोकांचे काम होतात असं नाही.
अच्छा,
पर्टिक्युलर बाबा ही दहा लोक माझेत किंवा ही पाच लोक माझेत, त्यांच्या मार्फत हे काम आलं तरच तुमचा दाखला मिळणार आहे, नाही तर मिळणार नाही. अशा पद्धतीचं कामकाज या तहसील कार्यालयामध्ये चालतं.
अरे बापरे, बरं वाळुंज साहेब, हे कसं काय चालणार हो?
मग इथपर्यंत मजल गेलेली आहे.
मला मला कळत नाही. म्हणजे तुम्हा वकील लोकांचे हे हाल असतील तर आमच्यासारख्या सामान्य लोकांचे काय करे? त्यांनी जायचं कोणाकडे? मला सांगा ना, एखाद्या एखाद्याला ऍडमिशन घ्यायचं, इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं आणि त्याला अमुक अमुक जातीचा किंवा ह्याचा दाखला पाहिजे. एखाद्याला आता तो ओबीसी कॅटेगरीमधून अर्ज करायचा आहे, त्याला जात दाखला पाहिजे असतो, त्याचं व्हेरिफिकेशन पाहिजे असतं, त्यासाठी कालावधी फार मर्यादित असतो.
हो,
लोक फार अक्षरशः आटापिटा करतात म्हणजे त्यासाठी. त्या लोकांचे काय हाल असतील? म्हणजे तुम्हा लोकांचे हे हाल तर सामान्य जनतेने काय कर, याच्यावरती नेमका पर्याय काय वाळुंज साहेब?
उपाय काय? आता हे तुम्ही तक्रार अर्ज केलाय, त्याला पंधरा वीस होत आले, तुम्ही विभागीय आयुक्ताकडे अर्ज केला, तिथे तक्रार केली, कलेक्टरकडे गेला, तहसीलदारांकडे गेला, तुम्हाला अनुभव काय आला? ते पेपर पुढे हलले का? तुमचा अनुभव काय सांगतो? प्रश्न सुटणार आहे का तसाच राहणार आहे? आणि नाही सुटला तर तुम्ही काय करणार पुढे?
आता आता जर आम्ही तर अर्ज केलेला आहे, आमच्या हिशोबाने आम्ही जे जे करायचं होतं आम्ही अर्ज केलेला आहे. आम्ही एकदा जे कलेक्टर साहेब आहेत त्यांना पण भेटून याबाबत अजून परत एकदा निवेदन देऊ, या बाबा इथं आम्हाला कोणीतरी चांगला एकदम व्यवस्थित माणूस या, जेणेकरून लोकांचे हाल होणार नाही. पण जर नाहीच यांनी काय केलं तर एखादा आम्ही त्याच्या त्यांच्या विरुद्ध एखादा एक मोर्चा किंवा काय असं आम्हाला जे जमेल तसं तशी काहीतरी आम्ही योजना आखू
अच्छा, म्हणजे वकिलामार्फत थोडक्यात आंदोलन करण्याचा तुमचा.
वकिलांमार्फत किंवा
नाही, आंदोलन नाही सर, आम्ही कायदेशीर पद्धतीने पुढे जाऊ, आम्ही महसूल सचिवांपर्यंत जाऊ, महसूल मंत्र्यांपर्यंत जाऊ, त्यांच्याकडे तक्रार करू.
कायदेशीर पद्धतीने जायचं.
जर आमच्या आम्हाला जर जिल्हाधिकाऱ्यांकडून किंवा विभागीय आयुक्तांकडून न्याय मिळत नसेल तर ते पर्याय आहेत.
हम्म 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 हम्म
आणि नाहीच झालं तर मग शेवटी आंदोलनाचा पर्याय ते लोकशाहीने दिलेला आहे, त्याचाही विचार करण्याचा हरकत नाही.
नाही ते तर आहे, काय प्रश्न नाही, प्रश्न नाही. नाही, पण आता नवीन सरकार आलं त्याच्यामुळे वाटतं का तुम्हाला काही फरक पडेल ह्याच्यामध्ये, या कारभारामध्ये?
तर सरकार कुठले आलं तरी अधिकारी तोच असतो शेवटी, सरकार नाम मात्र असतं.
<laughs> ते परमनंट ते असतात.
येस, सरकारचे प्रतिनिधी म्हणून अधिकारी बसलेले आहेत ना, त्यामुळे त्यांना नेमणूक केलेली असते. पण ज्या कामासाठी त्यांना नेमणूक केलेली आहे तेच त्यांचं काम व्यवस्थित पद्धतीने करत नसतील तर त्याचा ब्लेम कुठल्याही सरकारवर जाणार आहे सर.
अर्थात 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 प्रश्न नाही, प्रश्न नाही.
मग त्यासाठी तो अधिकारी इफिशियंट असणं गरजेचं आहे. त्याला त्याचे जबाबदाऱ्या, त्यांनी त्याचे कर्तव्य वेळेत पार पाडली पाहिजेत. आणि एक लोकाभिमुख सरकार म्हणतात, लोकाभिमुख प्रशासन लोकांना कसे देता येईल ह्या दृष्टीने त्या व्यक्तीने काम करणं गरजेचं, त्या अधिकाऱ्याने काम करणं गरजेचं असतं.
मग थोडक्यात अप्पर तहसील कार्यालय हे भ्रष्टाचाराची बजबजपुरी असं म्हणायचंय?
शंभर टक्के, शंभर टक्के. हे फक्त आपण एकाच विषयावर डिस्कस करतोय की ते दाखले, त्याच्या व्यतिरिक्त बाबा एनी ऑर्डर.
काय काय कोणकोणते कोणकोणते विषय कोणते? गौण खनिज या शहरामध्ये जवळपास एक लाख फ्लॅटची बांधकामं चालू आहेत.
बरोबर,
म्हणजे आज जर पाहिलं तर या शहरामध्ये जे गौण खनिज पासून मिळणारा महसूल या तहसील कार्यालयाला सर्वाधिक पाहिजे. राज्यामध्ये मुंबई पुण्या खालोखाल पिंपरी चिंचवड हे शहर प्रचंड वेगाने डेव्हलप होतंय. शहराच्या चहूबाजूनी बांधकामं चालू आहेत. किती बांधकामांना, किती बांधकाम मालकांनी किंवा बिल्डर्स लोकांनी गौण खनिजचा परवाना घेतला हे जर तहसील कार्यालयामध्ये आरटीआय खाली विचारलं ती माहिती तरी मिळेल का? तुम्ही आरटीआय खाली माहिती मागितली होती मला वाटतं,
मी मागितली होती सर. मी तुम्हाला त्यात पूर्णपणे सांगतो की मी दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस थोड्या वेळापूर्वी सांगितलं की या कालावधीत जे काही दंडाचे आदेश झाले त्या दंडाच्या आदेशासंदर्भात मी माहिती मागितली, त्यांनी मला दिली. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस मध्ये मला जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये फक्त बारा आदेश त्यांनी पारित केलेले दंडाचे. किती? फक्त बारा.
फक्त बारा.
त्या बारा मध्ये सुद्धा खूप गोंधळ आहे. त्या बारा मधले सर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आकडा सांगतो तुम्हाला एक्झॅक्ट, त्या बारा आदेशामध्ये किती दंड त्यांनी ठोठवलाय.
बावीस कोटी दहा लाख वीस हजार तीनशे चव्वेचाळीस ही दंडाची रक्कम आहे.
बर.
बर, त्याच्यामधलं तुम्हाला सर सांगतो, एक बिल्डर होता, मी कोणाचे नाव घेणार नाही याच्यामध्ये.
नाही, नाव नका घेऊ, आपल्याला नावाची गरज.
एका बिल्डरला त्याच्यामध्ये दोन कोटी पंचावन्न लाख शहात्तर हजाराचा दंड झाला.
बर.
त्या बिल्डरने काय केलं की बाबा तुम्ही ज्यावेळेस दंड करता तर विदिन सेव्हन डेज मध्ये तुम्ही त्यांना पुढची कार्यवाही करणं अपेक्षित असतं तहसील कार्यालयाने. त्यांनी त्यांना वेळ दिला. त्यांनी काय केलं बिल्डरने की आता शेवटी बिल्डर आहे, मोठा प्रोजेक्ट आहे, त्यांनी रिट पिटिशन दाखल केली हायकोर्टमध्ये.
बर.
बरं, हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करतात त्यावेळेस कोर्टाकडून शासनाला विचारलं जातं, मग शासनाचा अधिकारी म्हणून नायब तहसीलदार जे आपले आहेत त्यांनी तिथं त्यांची भूमिका मांडणं गरजेचं होतं, त्यांनी भूमिका मांडली नाही, कोर्टाने त्याच्यावर स्टे दिला. मग त्यांनी भरू नाही नाही भरू, मग अडीच कोटीचा दंड इथंच आपला अडकून पडला ना सर.
अरे अरे रामा.
ज्या ठिकाणी जे कोणी तत्कालीन तक्रारदार होते त्यांनी एसडीओ कडे जायचं होतं, ती सुद्धा डोर बंद झालं, कारण का पूर्ण आदेशावरच स्टे आलेला आहे, त्यासाठी अपील पण तुम्ही करू शकत नाही.
अच्छा.
त्याच्यामध्ये शासनाने त्यांची भूमिका घेतली नाही. हा एक फक्त त्याच्यामधला मुद्दा सांगितलेला एका ऑर्डर मधला. अशा वेगवेगळ्या ऑर्डर्स आहेत, अशा वेगवेगळ्या ऑर्डर ज्यावेळेस गौण खनिज, सर मी तुम्हाला इलॅबरेटिव्ह पद्धतीने सांगतो की जमीन महसूल कायदा अधिनियम जो आहे एकोणीसशे सहासष्टचा, त्याच्यामधल्या कलम अठ्ठेचाळीस सात आणि अठ्ठेचाळीस आठ नुसार गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर दंडात्मक आणि जप्तीची कारवाई करण्याचे प्रावधान आहे. त्याच्यामधलं
काय दंड होतो नेमका, जरा थोडं सविस्तर सांगा.
येस, तर त्यामधलं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सात जो आहे तो सांगतो दंडात्मक कारवाई संदर्भात, आणि अठ्ठेचाळीस आठ जो आहे की एखाद्या ठिकाणी गौण खनिजाचं उत्खनन होत असेल तर त्या ठिकाणी गौण खनिजाचं उत्खनन करण्यासाठी जी काही मशिनरी, जी काही साधन सामुग्री, मग हायवा असेल, जेसीबी असेल, पोकलेन असेल, ट्रॅक्टर असेल, ही सगळी साधन सामुग्री जप्त करण्याचे अधिकारी अधिकार जे आहेत ते नायब तहसीलदार किंवा तहसीलदारांना आहेत.
बर.
अशा पद्धतीची कुठलीच कारवाई आजपर्यंत पिंपरी चिंचवडचं जे अपर तहसील कार्यालय बनलेलं आहे त्याच्यामध्ये झालेली नाही, एकदाही नाही.
काय बोलताय? अरे सर्वाधिक उत्खनन या शहरामध्ये होतं.
कारण का नाम मात्र सर, ज्या वेळेस मला एखादा मोठा प्रोजेक्ट दोनशे फ्लॅटचा प्रोजेक्ट किंवा मला पाचशे फ्लॅटचा प्रोजेक्ट करायचा, त्यावेळेस सर त्या ठिकाणी चार चार बेसमेंट घेतले जातात, कारण आज पार्किंगची मोठी समस्या आहे आणि पार्किंग ज्याला नाहीये त्यावेळेस फ्लॅट दर एकही मोठा फ्लॅट घेत नाही ज्यावेळेस पार्किंग.
हो बरोबर बरोबर,
त्यामुळे आता काय करतात की व्यावसायिक चार चार बेसमेंट घेतात. बट चार चार बेसमेंट घ्यायचं म्हटलं साहजिक गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन करावं लागणार आहे.
अगदी अगदी.
ते करत असताना बिल्डर काय करतो की परवानगी घेत असताना फक्त पाचशे ब्रास, आठशे ब्रास, हजार ब्रास एवढीच परमिशन घेतो, पण त्याने जागेवर दहा दहा हजार ब्रास उत्खनन केलेलं असतं. बरं,
शासनाचा किती महसूल बुडतो याच्यामध्ये?
याच्या पुढे सांगतो सर, दहा हजार ब्रास उत्खनन केल्याच्या नंतर जेव्हा एखादा तक्रारदार त्याची तक्रार करतो, मुळात ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष कुणी ठेवलं पाहिजे, त्या भागातल्या तलाट्याच्या किंवा मंडल अधिकाऱ्याने.
बरोबर आहे.
हे तक्रारदार पाहिजेत, ह्यांनी स्वतः जाऊन सुमोठं ऍक्शन घेणं गरजेचं, पण तसं होत नाही. कोणीतरी तक्रारदार येईल, त्याची तक्रार करेल, मग आम्ही ऍक्शन घेऊ, अशा पद्धतीने कामकाज असतं. मग तक्रारदारांनी तक्रार केली तर त्याच्यामध्ये सर आम्ही मागणी केली त्याच्यामध्ये बाबा तुम्ही एक नव्वद दिवसामध्ये त्याच्या तक्रारीचा निपटारा करा. का तर ज्यावेळेस तुम्ही त्यांना परवाना देता त्यावेळेस तुम्ही नाममात्र शुल्कामध्ये तो परवाना देता, पण ज्यावेळेस तुम्ही दंड आकारणार आहात तो पाचपट दंड आकारणार, याचा अर्थ तुम्हाला जो महसूल मिळणार आहे तो पाचपट मिळणार आहे.
पाच पट मिळणार आहे.
पण ह्याच्यामध्ये काय होतं सर की तक्रार केल्याच्या नंतर त्या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत दीड दीड दोन दोन वर्षांचा कालावधी निघून जातो. मीन वाईल त्या ठिकाणी बिल्डिंग उभं राहिलेली असते. मग ती बिल्डिंग उभं राहिल्याच्या नंतर खड्डा किती घेतला होता तुम्ही शोधणार कसं? बरं, ईटीएस मोजणी ईटीएस मोजणी करताना ही तक्रारदारांना बोलवत नाही, जो मूळ तक्रारदार आहे त्याला तुम्ही बोलवा ना, बोलवत नाही.
बोलवतच नाही.
पूर्वी बोलवायचे. आपले जे आता नायब तहसीलदार आलेले आहेत जयराज देशमुख साहेब, त्यांच्या कालावधीत असले कुठलेच प्रकार चालत नाहीत. मैं बोलू वही कायदा, शासनाचे नियम नाही, मी सांगेल तेच इथं, बाकी ठिकाणी काय होतं मला त्याच्याशी घेणं देणं, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे.
अरे बापरे.
मग तिथं ते झाल्याच्या नंतर तिथं तक्रारदाराला बोलत जात नाही.
हम्म.
मग पंचनामा एखादा केला जातो तलाट्यामार्फत, तो पंचनामा असाच केलेला जातो. मग तो बिल्डरांचा माणूस मॅनेज करतो का तलाट्याचं काही चालू असतं त्याच्यामुळे ते त्या पद्धतीने बनवतात, काही माहिती नाही. नावाला तो पंचनामा केलेला असतो, तिथं उपस्थित कोणाच्या सह्या वगैरे असल्या गोष्टी काही नसतात. कधीतरी कोणी पंचनाम्यात म्हणतात ना साक्षीदार म्हणून घेतले जातात.
हा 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 हा.
ईटीएस मोजणीच्या वेळेस कोणाला बोलवलं जात नाही. जेव्हा खड्डा आहे त्यावेळेस तुम्ही कारवाई करा, तेव्हा तुम्हाला ॲक्युरेट तिथं मेजरमेंट मिळणार आहे.
हम्म हम्म हम्म.
बरं, ज्यावेळेस तुम्ही काय करताय की बाबा पूर्ण प्लॉट जो आहे दहा एकरचा आपण असं गृहीत धरू, त्यामधलं जेव्हा तक्रार केली त्यावेळेस एक्सकॅव्हेशन सुरू झालेलं असतं. पण ज्यावेळेस तुमची सुनावणी होते ते ना ईटीएस मोजणी जी आहे, ईटीएस मोजणी केलीच जात नाही. ईटीएस मोजणी केव्हा केली जाते? जेव्हा त्या ठिकाणी चार बिल्डिंग उभा राहिलेलं आणि शेवटचा बाबा एखादी एकर शिल्लक आहे, तिथं जेवढा खड्डा आहे छोटासा त्याची ईटीएस मोजणी केली जाते आणि तेवढंच आहे असं दाखवलं जातं.
उभे राहतात नंतर.
पण मुळात पूर्ण दहा एकर त्यांनी उकरलेलं आहे ना, त्यांना तुम्ही दंड करा ना.
म्हणजे हे दरोडेखोरी होय सगळं सगळं.
शंभर टक्के सर. आजच्या डेटला तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवडचं जे अपर तहसील कार्यालय आहे त्याच्यामध्ये साधारणतः सव्वा लाख ते दीड लाख ब्रासचं अनधिकृत उत्खनन केले असल्याबाबत तक्रार अर्ज दाखल आहेत.
होय.
मग याच्यामध्ये सर यांनी अपर तहसील कार्यालयाने जर जयराज देशमुख साहेबांनी व्यवस्थित कार्यवाही केली, सव्वाशे ते दीडशे कोटीच्या आसपास महसूल आहे.
त्याचा महसूल किती मिळाला पाहिजे साधारण? अरे बापरे.
सव्वाशे ते दीडशे कोटीच्या आसपास फक्त गौण खनिजांच्या माध्यमातून, दंडाच्या माध्यमातून फक्त गौण,
फक्त गौण खनिजचा यांचा वर्षभराचा महसूल काहीतरी शंभर कोटी रुपये यांनी मला वाटतं मागच्या वेळेस दाखवलेला आहे. तुम्ही सांगताय फक्त गौण खनिजचा महसूल सव्वाशे कोटीपर्यंत जाऊ शकतो. याचा अर्थ इथं मला वाटतं शंभर दीडशे कोटीचं तर कमीत कमी महसूल बुडवतात हे लोक.
शंभर टक्के. बस सर, ह्या गोष्टीसाठी आपण नाही, आपण हवेत कुठल्या गोष्टी तक्रारी नसतील त्याच्यासाठी ज्यावेळेस तक्रारदार तक्रार करतो त्यावेळेस तो तक्रार करत असताना त्याच्यासोबत एन्व्हायरमेंट क्लिअरन्स या नावाचा काहीतरी प्रकार असतो, त्याच्यामध्ये त्याला सरकारला किंवा शासनाची जी सीआर कमिटी असते त्यांना एक ॲफिडेव्हिट द्यायला लागतं.
बरोबर. हा,
त्याच्यामध्ये ते मेन्शन करतात की बाबा मी एवढं एवढं एक्सकॅव्हेशन करणार आहे की एवढं एवढं एक्सकॅव्हेशनची गरज आहे. पण ज्या अर्थी ते तिथं टेक्निकल देतात त्या अर्थी तो तेवढं एक्सकॅव्हेशन करणार आहे, बरोबर आहे. मग त्यालाच तुम्ही पाया म्हणतात ना पायमल्ली करून तुम्ही दोनशे ब्रास झाले, पाचशे ब्रास झाले अशा तुम्ही ऑर्डर करतात मग.
सर म्हणजे दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस मध्ये फक्त बारा ऑर्डर पास केल्या जातात दंडाच्या, बाकीच्या केल्या जात नाही. ह्याच्यावरून तुम्ही विचार करू शकता.
फक्त बारा, बाकी सगळे म्हणजे तडजोडी, थोडक्यात मांडवली.
शंभर टक्के शंभर टक्के
अरे बाप, फार गंभीर आहे. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही आता तुम्ही विषय हातात घेतला, तुम्ही त्याचा फडशा पाडा, हीच अपेक्षा आहे. कारण परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य जनता पिचलेली आहे, राजकारण्यांवरचा त्यांचा विश्वास उडालेला आहे, यंत्रणेवरचा त्यांचा विश्वास एकदम डळमळीत झालेला आहे आणि भ्रष्टाचाराची प्रचंड बजबजपुरी आहे. मागे तर एकदा इथल्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये फार गमतीशीर किस्सा झाला होता. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्यांच्या नावाचं रेशन कार्ड निगडीच्या पुरवठा विभागातून इश्यू झालं होतं. ते मोठ्या प्रमाणावरती तो विषय झाला, काही कारवाई झाली नाही. त्यांना माहिती आहे कोणा आपली काही ऍक्शन आपल्यावर काही होत नाही, त्याच्यामुळे अत्यंत निगरगट्ट निबर कातडीची झालेली मंडळीची.
निगरगट्ट.
तुम्ही लोकांनी तो आवाज टाकला, त्याच्यामुळे वाटतंय की जनतेला न्याय मिळेल, म्हणून म्हटलं की तुमचे आभार. आणखीन काही तक्रार आहे तुमची?
आता मी गौण खनिजाच्या बाबतीत बोलतो, त्यामुळे एक फक्त एक पूर्वीची एक ऑर्डर आहे की सेटलमेंट करत असताना एखादी ऑर्डर निकाली काढण्यासाठी अधिकारी कशा पद्धतीने शक्कल लढवतात याच्यामध्ये तो साहेब तुम्हाला सांगतो. ईटीएस मोजणी झालेली आहे प्रकरणात. ईटीएस मोजणीमध्ये काय होतं की ॲक्युरेट जेवढं मेजरमेंट आहे ना तेवढ्या मेजरमेंटचं त्याच्यामध्ये हे आकारणी केली जाते.
आकारणी केली तर
त्याच्यानंतर बिल्डरनी शेवटी काय सेटलमेंट काही झाले असेल याच्यामध्ये सरळ लिहिले की रस्त्यापेक्षा दीड मीटर त्या प्लॉटची खोली होती, त्याच्यामुळं जे काही पंचनाम्यात आलेले एटीएस मोजणीमध्ये त्याच्यामधून पाच हजार पन्नास ब्रास वजा केलं डायरेक्ट, दीड मीटर खोली आहे म्हणून.
खोली, हा
बरं, ते दीड मीटर खोलीसाठी तुम्ही कुठले टेक्निकल वापरलंय का? पण ज्यावेळेस ईटीएस मोजणी केली जाते ना सर, ही पूर्णपणे ॲक्युरेट असते. ग्राउंड लेवल त्याच्यामध्ये पकडलेले असतात, डेप्थ लेवल पकडलेले असतात, त्याच्यानंतरच ईटीएस मोजणीचा तो किती ब्रास उत्खनन झाला ह्याचा आकडा काढला.
बरोबर.
याच्यामध्ये सर डायरेक्टली सांगितलंय की जमिनीची पातळी दीड मीटर खोल असल्याचे लक्षात घेता. बरं, हे दीड मीटर कोणी सांगितलंय? बिल्डरनी. माझ्यामध्ये दीड मीटर आहे, मग त्यासाठी तुम्ही जागेवर गेलाय का, त्यासाठी कुठला अहवाल घेतलाय का, टेक्निकल घेतलाय का? मग याचा अर्थ तुमची ईटीएस मोजणी बोगस आहे. ईटीएस मोजणी करणारा सर्वेअर बोगस आहे, त्याच्यावर तुमचा विश्वास नाही का? मग हे फक्त अर्ज निकाली काढण्यासाठी ही शक्कल लढवली.
नाही म्हणजे मला मला वाटतं की या बाबतीमध्ये आता राज्याचे जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. हा जो कारभार चाललेला आहे आणि या शहरातील दोन हजार वकील त्यांचं प्रतिनिधित्व करणारा ॲडव्होकेट बार असोसिएशनचे हे प्रतिनिधी आहेत, ते जर असं सांगत असतील तर हा विषय अत्यंत गंभीर आहे. त्याच्यामुळे राज्याच्या महसूल मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी या विषयात लक्ष घातलं पाहिजे. इथलं तहसील कार्यालयाला जर सरळ केलं पाहिजे. महसूल खात्याचा कारभार हा जो पाहिला तर त्यांना मिळणारा, आत्ता मिळणारा जो महसूल आहे त्याच्या दुपटीने महसूल इथे वाढू शकतो जर कठोर कारवाई झाली तर. या शहरामध्ये सर्वात मोठं उत्खनन सुरू आहे प्रत्येक ठिकाणी. नदीच्या बाबतीमध्ये विषय घेतला तर या शहराची नदी दोन्ही बाजूनी डबर टाकून दाबण्या, थोडक्यात तिचा गळा घोटण्याचं काम चाललेलं आहे.
ते डबर कुठून येतं? तर आजूबाजूचे जे उत्खनन होतं त्याचं डबर तिथे टाकलं जातं. महसूल खातं हात वर करतं, पाटबंधारे खातं, जलसंधारण खातं हात वर करतं, महापालिका एम पी सी बीकडे बोट दाखवते, एम पी सी बी महापालिकेकडे बोट दाखवते, तहसील कार्यालय म्हणते आमचा तो भागच येत नाहीये. म्हणजे इतका गंभीर प्रकार आहे या शहराच्या बाबतीमध्ये. राज्य सरकारने तात्काळ याची दखल घेण्याची गरज आहे. वकिलांच्या निमित्ताने काय होईना जनतेला न्याय मिळावा ही त्यातली अपेक्षा आहे. आपण दोघेही इथे आलात, या चर्चेत सहभागी झालात, वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद. Thank you.